आपल्या सर्वांच्या पाठिंब्याने मला शेतकरी कामगार पक्षाची उमेदवारी मिळाली. असू द्या, 5 मिनिटं राहिलेत दादा, काही गोंधळ करू नका. आणि उमेदवारी मिळाल्यानंतर ज्या माणसाने 60 वर्षे या तालुक्याची आणि मतदारसंघाची 3-3 4-4 पिढ्याची सेवा केली, सेवा करत असताना माझी जनता अगोदर आणि त्याच्यानंतर माझं कुटुंब आणि माझं आयुष्य या विचारधारेने आबासाहेबांनी आपल्या सर्वांची सेवा केली. महाविकास आघाडी आपल्याला अधिकृतपणे उमेदवारी घोषित करेल असं सर्वांना तुमच्यासारख्या तळागाळातल्या मतदारांना वाटत होतं, पण परिस्थिती अशी निर्माण झाली की महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे दोन उमेदवार झाले आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष असेल, काँग्रेसचे काही पदाधिकारी असतील, यांनी आपल्याला ताकदीने मदत केलेली आहे. रासप आहे, मनसे आहे, MIM आहे, बहुजन वंचित आघाडी आहे, राजू शेट्टींचा पक्ष आहे आणि जवळजवळ या विविध सामाजिक संघटना आहेत. बुद्ध भीमराज सामाजिक संघटना आहे, होलार समाजाची संघटना आहे, गाडीवाल्यांची संघटना आहे. अतुल मालकाने आपल्याला पाठिंबा दिला. विजय राऊत म्हणजे मोक्याच्या क्षणी आपल्या पक्षामध्ये आले, सुदर्शन घेरडे आपल्या पक्षामध्ये आले. अशा बऱ्याचशा लोकांनी उघडपणे मदत केली आणि कितीतरी अदृश्यपणे राहून कितीतरी लोकांनी आपल्याला मदत केलेली आहे. हे का सांगतोय की तुमच्या गावातल्या बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे, पण ते तुम्हाला माहीत नाही. विजय साजरा करत असताना आपण चुकीच्या पद्धतीने कोणाला तरी त्रास होईल याची काळजी घेणं गरजेचं आहे. आबासाहेबांनी 55 वर्षे या तालुक्याचं आणि मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना कदापिही कोणाला त्रास होणार नाही याची अगोदर काळजी घेतली. हा आपला 5 वर्षानंतरचा मोठा विजय आहे आणि हा विजय आपल्याला पचवता आला पाहिजे. निश्चितपणे आपण सर्वजण विजय साजरा करत असताना ज्या ज्या गावामध्ये समजा आता वासुद असेल किंवा कडलास असेल किंवा कमलापूर असेल, जवळची गावं घेतोय, किंवा कोळा असेल, ज्या गावामध्ये कुठं 50चं लीड आहे, कुठं 100चं आहे, कुठं 500चं आहे, कुठं 1200चं आहे, जेवढा आकडा आहे आपल्या मतदानाच्या लीडचा तेवढी झाडं आपण त्या गावामध्ये लावून एक वेगळा आदर्श या महाराष्ट्राला द्यायचा.
हे निवडणूक ज्यावेळेस अर्ज भरला त्यावेळेस अर्ज भरण्यापूर्वी आणि अर्ज भरल्यानंतर 7-8 दिवस भाऊ की तालुक्यातली पक्षाची ज्येष्ठ मंडळी विचार मंथन करत होती की हा एवढा मोठा खर्च या निवडणुकीचा आणि कशा पद्धतीने आपल्याला तो पेलवणार, आपल्या पक्ष गरीब आहे, पक्षाकडून निधी येत नाही. पण आम्हाला खात्री होती, विश्वास होता. सोनक्यातला एक लहान मुलगा आहे सातवीचा, गणेश माळी नावाचा आमचा सहकारी, त्याच्या सातवीच्या मुलाने मागच्या 3 वर्षाची जी काही आर्थिक साठवण होती, त्याची पुंजी होती, ती आम्हाला आबासाहेबांचा विचार टिकवण्यासाठी आणि शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचार टिकवण्यासाठी मदत केली. भाऊ दररोज सकाळी 6:30 6 वाजल्यापासून 9-10 वाजेपर्यंत या मतदारसंघातली आणि मतदारसंघाच्या बाहेरच्या बऱ्याचशा आबासाहेबांवरती प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी स्वतःची कोणी मका विकली, कोणी मिरच्या विकल्या, अशा पद्धतीनं स्वतःचं जे काही पिकवलेलं धान्य आहे ते विकून 500, 100, 1000, 5000 अशा पद्धतीने मदत केलेली आहे. काही लोकांनी मेंढरं विकली, काही लोकांनी शेरडं विकली. म्हणजे एवढा स्वतःच्या कुटुंबाचा, संसाराचा विचार न करता हा पक्ष, हा विचार टिकला पाहिजे याच्यासाठी रात्रंदिवस तुम्ही झटलेला आहात. यामध्ये तरुण मंडळी, मध्यम वयाची लोक आहात, ज्येष्ठ मंडळी, विशेष करून या महिला माता भगिनींचं मनापासून अंतःकरणपूर्वक आम्हा तालुक्याच्या वतीनं, मतदारसंघाच्या वतीनं आम्ही तुमचं आभार मानतो. कारण मागच्या 55 वर्षात, म्हणजे मी ऐकतोय कारण मी नवीन आहे, 55 वर्षात जेवढ्या ताकदीनं ऍक्टिव्हपणे महिला फिरत होत्या त्याच्या काही पटीनं ज्यावेळेस आपली अडचणीचा काळ होता त्यावेळेस तुम्ही घरदार सोडून, मुलं बाळं सोडून महिनाभर तुम्ही पक्षासाठी आणि आबासाहेबांचा विचार टिकला पाहिजे याच्यासाठी तुम्ही कष्ट घेतलेला आहे. स्वर्गीय आबासाहेबांना जाऊन 3.5 वर्ष झाली. आपण ही लढाई ही आपली एक स्वाभिमानी विचाराची लढाई होती आणि तो टिकवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले आणि आज या मतदारसंघावर लाल बावटा फडकताना माझा मन भरून येतं की ज्या तळागाळातल्या लोकांची आबासाहेबांनी सेवा केलेली आहे आणि आबासाहेबांच्या निधनानंतर ज्या माणसाने 3-3 4-4 पिढ्यांची सेवा केली त्या माणसाला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी तुम्ही घरादाराचा विचार न करता रात्रंदिवस मागचा एक महिना तुम्ही पळाला, कष्ट घेतलं. पण हे सर्व श्रेय, हा विजय तुम्हा सर्वांना समर्पित करतो.
साहेबांचा, आमदार बाबासाहेब देशमुखांचा.
आणि आजपासून, आत्तापासून आम्ही आता थोड्या वेळात सर्टिफिकेट घेतोय, तुम्ही सर्वजण आमदार आहात, तुम्ही सर्वजण. आणि आमच्या जीवात जीव असेपर्यंत ज्या ज्या लोकांनी आपल्या या विजयासाठी कष्ट घेतले, डिरेक्टली इनडिरेक्टली, त्या सर्वांना आम्ही अंतर देणार नाही हा विश्वास देतो. आणि आता मी अधिकाऱ्यांकडे जाणार आहे, त्यांना सांगणार आहे, ज्यावेळेस ते सर्टिफिकेट घेईल त्यावेळेस त्या क्षणापासून या तालुक्यातली बेकायदेशीर वाळू बंद होईल, गुंडागर्दी बंद होईल. ज्या पद्धतीनं स्वर्गीय आबासाहेबांनी 55 वर्ष हा तालुका आणि मतदारसंघ जपला, शांतता, सुसंस्कृतपणा, कुठेही गुंडगिरी नाही, दडपशाही नाही आणि दादागिरी नाही, त्याच पद्धतीनं भविष्यकाळात हा पुढचे 5 वर्ष, अशोकराव थांबा, पुढचे 5 वर्ष आपण चांगल्या पद्धतीने या तालुक्याची सेवा करूया. आणि ज्या ज्या सहकाऱ्यांनी, बाबुराव भाऊंसारख्या ज्येष्ठ वडीलधाऱ्या माणसांनी आपल्याला मदत केलेली आहे, भविष्यकाळामध्ये ज्या ज्या गावामध्ये आपल्याला सहकार्य करणाऱ्या संघटना आहेत, पक्ष आहेत, त्यांना विश्वासात घेऊन शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना राजकारण आणि समाजकारण करायचं आहे. निश्चितपणे तुम्ही सर्वजण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि विशेष करून ज्या मायमाऊलीने, बाईसाहेबांनी मागची 5 वर्ष स्वतःचे आबासाहेबांच्या शेवटच्या काळातला पराभव पाहिल्यानंतर जे या देशमुख कुटुंबाने जे काही सहन केलं ते सर्वात जास्त बाईसाहेबांनी सहन केलेलं आहे. आणि त्या मायमाऊलीचं आपण सर्वांनी टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे. तेवढ्या धाडसाने आमच्यासारख्या तरुणांच्या पाठीशी तुम्ही सर्वजण, बाईसाहेब, आमचं कुटुंब आणि सर्वात महत्त्वाचं मागच्या वेळेसचे उमेदवार माझे भाऊ अनिकेत दादांनी खूप मोठा त्याग केलेला आहे. निश्चितपणे या एक पाऊल ज्यावेळेस माणूस मागं घेतो त्यावेळेस भविष्यकाळात त्यांना 4 पावलं पुढे चालण्याची संधी हा पक्ष देणार आहे. बाबासाहेब तुम्हाला विश्वास देतो. आता जाताना कुणीही गोंधळ गडबड न करता शांततेत गावात गेल्यानंतर सुद्धा मिरवणूक काढणार असाल तर शांततेत काढायची. कोणाच्या घरासमोर गुलाल टाकण्याचा प्रकार करू नका, कोणाच्या घरासमोर डिवचण्यासाठी फटाकड्या वाजवण्यासारखा प्रकार करू नका, एवढी कळकळीची विनंती करतो.